सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
निफाड तालुक्यातील चितेगाव येथे कुत्र्याचा पाठलाग करताना विहिरीत पडलेल्या बिबट्यास nashik पूर्व वन विभागाचे आधुनिक बचाव पथक निफाड व A R E S foundation संस्था तसेच निर्भय संचार फाउंडेशन संचलित वनराजा संस्था यांच्या मदतीने सुरक्षितरित्या बचाव कार्य करण्यात आले. याबद्दल अधिक माहिती अशी की गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या साधारण आठ वाजेच्या सुमारास चितेगाव येथील सुभाष साहेबराव गाडे यांच्या गट नंबर चारशे एक्केचाळीस ऑब्लिक तीन मधील घराजवळील विहिरीजवळ बिबट्या कुत्र्याजवळ हल्ला करण्याच्या उद्देशाने आला असता कुत्रा स्वतःचा जीव वाचवत पळाला व त्याचा पाठलाग करत असताना जवळच असलेल्या विहिरीत कुत्रा व बिबट्या दोन्ही विहिरीत पडले. ही गोष्ट सुभाष साहेबराव गाडे यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ पोलीस पाटील चितेगाव राहुल दळवी व सरपंच सुभाष गाडे यांना कळविले. तसेच ए आर ई एस फाउंडेशनचे संचालक वन्यजीव अभ्यासक अमोल सोनवणे यांना फोनवरून बातमी दिली व वन विभागाशी संपर्क केला. घटनेची माहिती मिळताच nashik पूर्व विधान वन विभागाचे उपवनसंरक्षक श्री राकेश सेपट, सहाय्यक वनसंरक्षक मनमाड श्री शिवाजी सहाणे, येवला वनपरिक्षेत्र अधिकारी श्री राहुल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला वनपरिक्षेत्राचे निफाड येथील आधुनिक बचाव पथक व A R E A S foundation संस्थेचे सदस्य व निर्भय संचार फाउंडेशन संचलित वनराजा संस्थेचे सदस्य यांनी घटनास्थळी पोहोचून शेताच्या विहिरीत पिंजरा सोडला. तत्पूर्वी बिबट्याने विहिरीत मोटारच्या पाईपचा आधार घेऊन स्वतःला पाण्यात वाचवण्याचा प्रयत्न सुरू केले होते. विहिरीत सोडलेल्या पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद करून सुरक्षितरित्या बाहेर काढून जीवनदान दिले. पुढील कार्यवाहीसाठी बिबट्याला निफाड वन उद्यान येथे नेण्यात आले. बचाव कार्यानंतर उपस्थित नागरिकांचे प्रबोधन करण्यात येऊन बिबट्याबाबतचे माहितीपत्रक वाटप करण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे, वनपाल जयराम शिरसाट, वनरक्षक विजय दोंदे, आधुनिक बचाव पथकाचे सदस्य भारत माळी, विजय माळी, शरद चांदोरे, सागर दुशिंग, सादिक शेख, वैभव दौंड, रितेश निहारे, मयूर गांगुर्डे, ज्ञानेश्वर पवार, काशीनाथ माळी आणि ए आर ई एस फाउंडेशनचे वन्यजीव अभ्यासक अमोल सोनवणे, सुशांत रणशूर, हेमंत वानले, मोहन जगताप, पवन नागपुरे, मंगेश चारोस्कर, करण पवार, योगेश शेजवळ, राजेश शेजवळ, निर्भय संचार फाउंडेशनचे शरद जाधव, शंभू जाधव, निलेश उल्लारे यांनी बचाव कार्य केले. सरपंच सुभाष गाडे, ग्रामविकास अधिकारी विजय वायकर, तलाठी शेखर पाटील, पोलीस पाटील राहुल दळवी व चितेगाव ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आसिफ पठाण, लासलगाव.